हे आम्ही त्यांनी सांगितलंय आम्ही यशवंत विचाराचे आहोत.
ते तुमचा उमेदवार कोणत्या विचाराचा ते एकदा स्पष्ट करा.
आमचा उमेदवार हा सामान्य गोरगरीब जनतेची सेवा करणारा आणि सहृदयी उमेदवार आहे. आज आपण पाहिलं असेल त्यांची कामाची पद्धत, जर एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्याच्यासाठी वाटल ते करण्याची तयारी असणारा हा उमेदवार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज महाराज साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देतात. त्यांचे सगळे मित्र बघा, सर्व जाती धर्माच्या लोकांना, एवढा मोठा राजा असूनसुद्धा गोरगरीब सामान्य जनतेमध्ये कायम रममाण होणारा हा राजा आहे. म्हणजे त्यांच्यातलं जे दातृत्व आहे आणि नेतृत्व आहे हे अत्यंत चांगलं असणारा हा आम्ही उमेदवार दिलेला आहे.
किती किती गरिबांना सरकारी नोकरी लावलं सांगताय?
सरकारी नोकऱ्या ह्या मेरिटवरती दिल्या जातात. सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक निकष असू शकत नाही. या संविधानानुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्टनुसार किंवा त्याच्या आर्थिक कॅटेगरीनुसार या नोकऱ्या दिल्या जातात.
साहेब, पवार साहेबांनी यशवंत विचाराची व्याख्या बदलली असं तुमचं मत आहे?
शंभर टक्के. आज पवारसाहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही, मी स्पष्ट सांगतो. त्याचं कारणच असं आहे की पवारसाहेब यशवंत विचार ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, चव्हाण साहेबांनी आपल्या पोरीच्या किंवा नातवाच्या नावानं लाखो करोडो रुपयांची प्रॉपर्टी मागं ठेवली नाही. आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य झटवलं, पण त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अशा वारसाला प्रॉपर्ट्या दिलेल्या नाहीत त्यांनी.
शरद पवारांना यशवंत विचार विचारांचा विसर पडलाय आणि त्यामुळेच त्यांची आता त्याच्यावर बोलण्याची लायकी नाहीये अशा शब्दात महेश शिंदेंनी तुमच्यावर आरोप केलेत. हा उमेदवार जो दिला गेलाय हा यशवंत विचारांचा नाहीये.
शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतःची लायकी नाही. ते शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले. पण काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते, त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही. मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं. हा सातारा जिल्हा पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवार साहेबांकडून बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो, असं तुम्ही बोलत राहा, पण त्याला उत्तर जनता. पवार साहेबांवर जेवढे तुम्ही टीका कराल, रयत शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली, या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवार साहेबांवर टीका केली तर साताराची जिल्ह्याची जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवाराला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.